सातपूर ध्रुवनगर परिसरात बुधवारी पहाटे तब्बल एक ते दीड वाजेच्या सुमारास तीन टवाळखोरांनी दहशत माजवत गाड्या आणि घरांच्या काचा फोडून अहंकार उडवला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे सावट पसरले. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ध्रुवनगर येथील भाग्यलक्ष्मी भवन, विठ्ठल रुक्मिणी मंदिर व निगळ पार्क या परिसरात टोळक्याने गोविंद सबगर यांच्या घरासमोर उभे असलेली आयशर एम एच पंधरा जे सी शहाण्णव शून्य सहा, मनोज सोमनाथ मटाले यांची इटिओस, किरण आहिरे यांची आयशर एम एच एक्केचाळीस ए यू शून्य एक त्र्याण्णव आणि रवींद्र खोडे यांची गाडी एम एच पंधरा जे एच अठ्ठेचाळीस पन्नास यांच्या काचा फोडल्या. एवढ्यावरच न थांबता टोळक्याने परिसरातील घरांच्या खिडक्याही दगडफेक करून फोडल्या. घटनेची माहिती मिळताच मनसेचे नेते दिनकर पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत पोलीस प्रशासनाकडे संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. गंगापूर पोलिसांनी वेगवान तपासाची चक्रे फिरवत केवळ काही तासात तीनही अल्पवयीन टोळक्यांच्या मुसक्या आवळल्या. चौकशी दरम्यान आरोपींनी काचा फोडल्याची कबुली दिल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे.
शिवाजीनगर परिसरामध्ये काही समाजकंटकांनी कार असतील, त्यानंतर मोटरसायकल असतील, घराचे दरवाजे, खिडक्या असतील, याच्यावरती दगडफेक करून आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे नुकसान केलेले आहे. तर काही समाजकंटक हातामध्ये कोयते आणि दगड धोंडे घेऊन जोरजोरामध्ये आरडाओरडा करत होते. त्यानंतर आमच्या गाड्यांच्या काचा फोडल्या, खिडकी, दरवाजे याच्यावरती दगडफेक केली. ते अतिशय वाईट आहे. तरी प्रशासनाने आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रश्न विधानसभेमध्ये मांडून आणि अतिशय कठोर कारवाई या लोकांवर केली पाहिजे. आज गाड्या फोडल्या, उद्या माणसावर सुद्धा हल्ला होऊ शकतो. पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन याच्यावर कारवाई करा.
गस्त वाढवावी, नाहीतर अशा घटना पुन्हा घडल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे.